नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आरोग्यदायी चॅनेलवर, ज्याचे नाव आहे FactHealthHacks24. आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात चेहरा स्मूथ ठेवण्यासाठी 5 सोपे घरगुती उपाय. हिवाळ्यात अनेकांना त्वचा कोरडी आणि निस्तेज होण्याची तक्रार असते, बरोबर ना? पण काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सोप्या आणि प्रभावी घरगुती उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा चेहरा स्मूथ, तजेलदार आणि निरोगी दिसेल. व्हिडिओच्या शेवटी एक खास टीप आहे, ती चुकवू नका. शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया दुधापासून. कोमट दुधात कापूस बुडवा आणि तो चेहऱ्यावर हलक्याने लावा. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. दूध त्वचेला मॉइश्चराईज करून मऊ बनवते. हा उपाय आठवड्यातून 3 वेळा नक्की करा. दुसरा उपाय म्हणजे हळद आणि मधाचा फेस पॅक. 1 चमचा हळद, 1 चमचा मध आणि थोडं दही मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटांनी धुवा. हळदीचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आणि मधाची मॉइश्चरायझिंगची ताकद तुमच्या त्वचेला परिपूर्ण ठेवेल. 3. झोपण्यापूर्वी गुलाब पाणी आणि ग्लिसरीन एकत्र मिसळून चेहऱ्यावर लावा. हा उपाय त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी उत्तम आहे. हे केल्याने चेहऱ्याला नॅचरल ग्लो येतो. चौथा उपाय आहे बदाम तेल मसाज. बदाम तेलाने चेहऱ्यावर हलकं मसाज करा आणि ते तसेच ठेवून द्या. तुम्ही हे तेल थोडे कोमट करून लावल्यास आणखी परिणाम चांगले दिसतील. हा उपाय चेहऱ्यावर रात्रभर ठेवा, त्यामुळे त्वचा मऊ आणि कोमल राहील. 5. केळीचा फेस मास्क. पिकलेली केळी मॅश करा आणि त्यात थोडं मध मिसळा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून 15 मिनिटांनी धुवा. केळीमध्ये नैसर्गिक ऑइल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेला पोषण देतात. आणि आता बोनस टिप, पाणी भरपूर प्या, म्हणजे तुमची त्वचा हायड्रेटेड राहील. आहारात सुकामेवा, हिरव्या भाज्या आणि व्हिटॅमिन ई असलेल्या पदार्थांचा समावेश करा. थंड वाऱ्यापासून चेहरा झाकण्यासाठी स्कार्फ किंवा टोपी वापरा. रासायनिक फेस वॉशऐवजी नैसर्गिक उत्पादनांचा वापर करा. चेहऱ्यावर स्क्रब आठवड्यातून एकदाच करा.
आणि आता स्पेशल टिप, कोमट पाण्यात 1 चमचा मध आणि थोडं लिंबू मिसळा. हे मिश्रण रोज सकाळी प्यायल्याने शरीरातून विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि त्वचा नैसर्गिकरित्या उजळते. तर हे होते थंडीत चेहरा स्मूथ ठेवण्यासाठी सोपे घरगुती उपाय. तुम्ही कोणता उपाय करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अधिक अशा टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हिवाळ्याचा आनंद घ्या. धन्यवाद.